अंधाऱ्या रात्री चमकतात चंद्र तारे, अंधाऱ्या रात्री चमकतात चंद्र तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. ताज्या ताज्या फुलाचा बनवला गजरा, ताज्या ताज्या फुलाचा बनवला गजरा, आमच्या जोडीवर सर्व गावाच्या नजरा. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, रावांसारखे लाभो पती सात जन्मांसाठी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. नागपूरची संत्री खायला आहे गोड, नागपूरची संत्री खायला आहे गोड, टिंबटिंबांचं नाव घेते खाऊन पेरूची फोड. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. आंब्याला आहे फळांचा राजाचा मान, आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, टिंबटिंबांचं नाव घेते ऐका देऊन कान. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घेऊन लावते अंगणात तुळस. पाऊस पडला जोरात नदीला आला पूर, पाऊस पडला जोरात नदीला आला पूर, राव गेले शेतात तर मला लागते हुरहुर. श्रावणात कोकिळा गाते सुमधुर गाणी, श्रावणात कोकिळा गाते सुमधुर गाणी, टिंबटिंब राव माझे राजा तर मी त्यांची राणी. शेतात पिकला तांदूळ त्याचा बनवला भात, शेतात पिकला तांदूळ त्याचा बनवला भात, टिंबटिंब रावांसोबत लग्नाचे फेरे घेते सात. खूप सुंदर आहे विठ्ठलाचे अभंग, खूप सुंदर आहे विठ्ठलाचे अभंग, रावांचे नाव घेऊन झाले भजनात दंग. राम लक्ष्मण सीता निघाले वनी, राम लक्ष्मण सीता निघाले वनी, रावांचे नाव पडो सदा माझ्या कानी. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रावांचे नाव घेते घडो देशासाठी कीर्ती. नव्या नवरीने केला नवीन साज, नव्या नवरीने केला नवीन साज, रावांचे नाव घेते नागपंचमीला आज. कृष्णाची मुरली वाजे सप्तसुरात, कृष्णाची मुरली वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेऊन करते घरात प्रवेश आज. सुंदर फुलला मोगरा सुगंध आला छान, सुंदर फुलला मोगरा सुगंध आला छान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. गळ्यात घातली सरी नाकात घातली नथ, गळ्यात घातली सरी नाकात घातली नथ, राव आले मला घ्यायला घेऊन घोड्याचा. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.